सोशल मीडियावर हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारी वादग्रस्त पोस्ट शेअर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या सावंतवाडी शहरातील संबंधित युवतीलाही सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान सावंतवाडी शहरातील अन्य काही जणांनीही तीच वादग्रस्त पोस्ट शेअर केल्याचं उघडकीस आलंय. याबाबत भाजपाचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख तथा माजी आमदार राजन तेली यांच्यासह शिष्टमंडळाने सावंतवाडी पोलीस उपविभागीय अधिकारी संध्या गावडे यांची भेट घेतली असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.